बच्छाव क्लासेसचे व्यवसाय मार्गदर्शनपर शिबिर संपन्न. 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांचे गेल्या 36 वर्षापासून भविष्य घडविणाऱ्या बच्छाव क्लासेसचे व्यवसाय मार्गदर्शन सेमिनार परशुराम साई खेडेकर नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे नुकतेच संपन्न झाले. या व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात हिना जैन यांनी विद्यार्थ्यांनी करिअर निवडताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी व करिअरच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत त्यांचे मार्गदर्शन केले. तसेच परदेशातील शिक्षणासाठी कोणत्या परीक्षा व संधी उपलब्ध आहेत ते सांगितले. युनिव्हर्सल फाउंडेशनचे संचालक राम खैरनार यांनी UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत अनमोल मार्गदर्शन केले. विद्यार्थी व पालकांच्या शंकांचे समाधान केले. बच्छाव क्लासेसचे संचालक दत्तात्रय बच्छाव सर यांनी बच्छाव क्लासेसने आयोजित केलेल्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून शिष्यवृत्ती देण्याची घोषणा करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी स्वप्न दिवसा पाहावीत व पूर्ण करण्यासाठी रात्रीची झोप उडाली पाहिजे, इतके कठोर परिश्रम घेतले तर यश हमखास मिळते. मार्गदर्शन करताना बच्छाव करिअर निवडण्याचे मार्गदर्शनसह उपस्थित विद्यार्थी व पालक यांच्या विद्यार्थ्यांच्या करिअरच्या विषयी असलेल्या शंकांचे समाधान करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज, संजय हिरे, नाशिक.
आज 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स म्हणजे व्यवसाय मार्गदर्शन शिबिर, त्याचा आपण कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाला राम खैरनार सर, ज्यांनी UPSC, MPSCचं मार्गदर्शन केलं आणि हिना मॅडम, त्यांनी तर अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं सर्वच बाबतीत, की इंग्लंड अमेरिकेत जायचं असेल, तिथल्या विद्यापीठांमध्ये शिकायचं असेल तर कोणकोणत्या परीक्षा असतात, काय करावं लागेल, हेच नाही तर इतर सर्वच बाबतीत त्यांनी अतिशय सुंदर आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि खरं तर काय, बच्छाव क्लासेस नेहमीच दरवर्षी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी हे व्यवसाय मार्गदर्शन शिबिर घेत असतं. कारण का की व्यवसाय निवडताना खूप काळजी घ्यायची असते की पुढच्या 5 वर्षांनी, 7 वर्षांनी त्या व्यवसायाला, त्या पदवीला तेवढं महत्त्व राहणार आहे का, तेवढे जॉब राहणार आहेत का, किंवा एखादा व्यवसाय निवडताना तो मला आवडतो आहे का, मग ते पात्रता माझ्यामध्ये आहे का, तेवढं ज्ञान माझ्यामध्ये आहे का, तेवढी माझी आर्थिक परिस्थिती आहे का, माझी तशी शारीरिक ज्या ठेवण किंवा ह्या गोष्टी हव्या असतात त्या त्याच्याकडे आहेत का, अशा अनेक पैलूंचा विचार करत आणि मुख्य म्हणजे तो व्यवसाय मला आवडतो आहे का, ह्या अशा अनेक गोष्टींचा विचार करत तो व्यवसाय निवडायचा असतो. पण बऱ्याच वेळा काय होतं पालकांकडनं की पालकांच्या अपेक्षा मुलांवर लादल्या जातात किंवा एखादा मुलगा काय मित्र चालला तिकडे, मैत्रीण चालली तिकडे म्हणून व्यवसाय निवडला जातो. तर हे असं न घडता अतिशय विचारपूर्वकपणे हा व्यवसाय निवडायचा असतो किंवा करिअर निवडायचं असतं. हेच आम्ही ह्या व्यवसाय मार्गदर्शनाच्या निमित्ताने मुलांना सांगू इच्छित असतो. आणि आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने पार पडला. खूप सुंदर मार्गदर्शन दोघांनी, राम सरांनी आणि हिना मॅमने केलं आणि मुलांनी खूप सुंदर प्रतिसाद दिला. मुलांच्या मनामध्ये ज्या ज्या काही शंका होत्या त्या त्या सगळ्या शंकांचं निरसन त्यांनी करून घेतलं. तर बच्छाव क्लासेसचा आजचा हा उपक्रम अतिशय सुफल आणि यशस्वी राहिला आहे. धन्यवाद.
जो ये समारोह हुआ था करियर गाइडेंस के बारे में, जो बच्छाव क्लासेस द्वारा एक हमें बहुत ही अच्छा मंच मिला, राम सर को और मुझे, जो यहाँ पर बच्चे हैं और उनके पेरेंट्स जो है उनसे बात करने का मौका मिला, उनको कोई जानकारी देने का मौका मिला. तो ये बहुत ही अच्छा प्रयास था बच्छाव क्लासेस और बच्छाव सर की ओर से. और मैं बस यही कहना चाहूँगी, जब करियर चुन रहे हैं बच्चे आजकल, तो आज इतनी ज़्यादा इन्फॉर्मेशन है, इतना ज़्यादा जानकारी है, उसमें से काफ़ी गलत है, काफ़ी जो है वो अधूरी जानकारियाँ जो है, उसके बेसिस पर, उसके बिना पर आप एक करियर ना चुने, इन्फॉर्म्ड डिसीजन लें, सही लोगों से मिले, सही लोगों से बात करें और उसके बाद ही एक करियर चुनें, क्योंकि आप आधी से ज़्यादा ज़िंदगी जो है उस करियर में बिताते हैं. तो वो करिए जिसमें आपको रुचि है, जिसमें आपका इंटरेस्ट है और जिसमें आप अच्छे हैं. Thank you.
Me Ram Khairnar, universal foundation या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा संचालक. आज आदरणीय बच्छाव सरांनी बच्छाव क्लासेसच्या माध्यमातून व्यवसाय मार्गदर्शन 2025 हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना करिअर निवडीबाबत मार्गदर्शन करण्याबाबत मला सरांनी सांगितलं होतं. मला हा खूपच छान उपक्रम वाटला, कारण या उपक्रमाच्या माध्यमातूनच अनेक विद्यार्थ्यांना भविष्यात कोणतं करिअर करावी, कोणत्या करिअर दिशेला जावं किंवा करिअरच्या कोणत्या कोणत्या संधी असू शकतात ते कळालं आणि ते मला मार्गदर्शन करण्याची या ठिकाणी संधी मिळाली. म्हणून मी बच्छाव सरांचे, बच्छाव क्लासेसचे आभार व्यक्त करतो, कारण विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये एक कंट्रीब्युशन देण्याची मला संधी त्या कार्यक्रमातून मिळाली. धन्यवाद.
इसका प्रोग्राम रखा गया, जहाँ पर बच्चों को एक कैसे कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन की हम प्रिपरेशन करते हैं, जेईई, नीट, यूपीएससी इत्यादि जो भी एग्ज़ाम्स हमारे होते हैं कॉम्पिटिटिव एग्ज़ाम, उनके बारे में बच्चों को एक गाइडलाइंस दिया गया कि कैसे हम पढ़ाई करें, कैसे हम अच्छे से वर्क करके अपने सक्सेस को प्राप्त कर सकते हैं. ये प्रयास काफ़ी सराहनीय रहा, जिसके अकॉर्डिंग प्रयास बच्छाव ने अपना योगदान दिया. धन्यवाद.